अमित शहा फडणवीसांविरोधात त्यांचेही फोन टॅप होत असतील, राऊतांचा आरोप. सगळ्यांचे फोन सर्वेलन्सवर टाकलेले आहेत. ग्रुपवर तुम्ही कोणाशी काय बोलता, काय संवाद होतो यावर लक्ष आहे. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या या विधानामुळे दिवाळीनंतर बॉम्ब फुटला आहे. आता त्याचे पडसाद उमटू लागलेले आहेत. आता याच मुद्द्यावरून शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी भाजपावर आणि राज्यातील सरकारवर टीकास्त्र सोडले. हे राष्ट्रद्रोही कृत्य आहे. ajitpawar, शरद पवार, उद्धव ठाकरे, rajthackeray, मी यांच्यासह अनेक लोक या रडारवर आहेत, असं म्हणतानाच राऊत यांनी आणखीन एक खळबळजनक आरोप केला आहे. देशाचे गृहमंत्री अमित शहा हे फडणवीसांच्या विरोधात आहेत, त्यामुळे शहा यांचाही फोन टॅप होत असेल असा आरोप करत या लोकांचा काही भरोसा नाही अशी खोचक टीका राऊत यांनी केली.
फोन टॅपिंग होते.
बावनकुळे यांच्यावर गुन्हा दाखल करून इंडियन टेलिग्राफ ॲक्ट नुसार त्यांच्यावर गुन्हा दाखल करून त्यांना तात्काळ अटक करून चौकशी केली पाहिजे. बावनकुळे यांनी कोणत्या प्रकारचं पेगॅससचं मशीन इथे आणलेलं आहे स्वतः, किंवा भाजपा कार्यालयामध्ये लावलंय का, काही खाजगी लोक लावले आहेत का? हा विषय फक्त भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांसंदर्भात नसून महाराष्ट्रातल्या सर्व प्रमुख विरोधी पक्षाच्या नेत्यांचेही फोन अशा प्रकारे ऐकले जात आहेत, त्यांचे व्हॉट्सअप पाहिले जात आहेत. हे आता बावनकुळे यांनी सांगितलेलं आहे. बावनकुळे आणि त्यांची टीम भाजपची, रवींद्र चव्हाण, मुंबईतले काही बिल्डर्स भाजप बरोबर असलेले, नागपुरातल्या काही यंत्रणा या एकत्र येऊन त्यांनी एक वॉर रूम उघडलेलं आहे त्यांचं खाजगी, आणि त्या माध्यमातून भारतीय जनता पक्षाचे शिंदे मिंदे गटाचे सुद्धा लोक त्याच्या सर्व्हेलन्स खाली आहेत आणि शिवसेना माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे, शरद पवारांचे लोक, काँग्रेसचे लोक, हे सगळ्यांवरती व्हिजिलन्स आहे. हा हे अत्यंत बेकायदेशीर कृत्य आहे, घटनाबाह्य कृत्य आहे. आमच्या खाजगी जीवनात हा घुसण्याचा प्रकार आहे. चंद्रशेखर बावनकुळे यांनी हे आज स्पष्ट केलेलं आहे की होय, आम्ही फोन टॅप करतोय. याआधी आमचं सरकार येत असताना दोन हजार एकोणीस साली हे प्रकार उघड झाले, सरकारने गुन्हे दाखल केले, त्याचे सूत्रधार devendrafadnavis आणि राज्याच्या तेव्हाच्या पोलीस महासंचालक होत्या, गुन्हे दाखल झाले. हा अटकेचा आणि कठोर शिक्षा देण्याचा हा गुन्हा आहे. म्हणून तर त्यांना सारखी भीती वाटत होती, मला पकडलं जाईल, मला पकडलं जाईल. ते जे बोलतात ना की मला अटक केली जाईल, मला अटक केली जाईल. आता हा जर गुन्हा गंभीर आहे असं जर devendrafadnavis गृहमंत्र्यांना वाटत असेल तर त्यांनी चंद्रशेखर बावनकुळेंना तात्काळ बरखास्त करून गुन्हा दाखल करून त्यांना अटक केली पाहिजे. विरोधी पक्षाचे स्वतःच्या कार्यकर्त्यांचे, सहकारी पक्षांच्या लोकांचे फोन टॅप करणं अशा प्रकारे हा कायदेशीर गुन्हा आहे आणि त्यासाठी कायद्यामध्ये कठोर तरतूद आमच्या घटनेनं केलेली आहे.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.